नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत नाजूक अशा विषयावर, लग्न या विषयावर. आता ह्या विषय घेण्याचं कारण काय, तर गेल्या काही वर्षांपासून नवीन पिढीला लग्न का करावं हा अत्यंत कळीचा आणि नाजूक असा प्रश्न पडू लागलाय. त्याला कारणं वेगवेगळी आहेत. त्याला जनमानस बदलत चालल्याचाही दुजोरा दिला जातो, परिस्थिती बदलली आहे, त्यामुळे असा प्रश्न नवीन पिढीला पडतो. त्यामुळे अनेकांना वाटतं की करावं. तर हाच प्रश्न घेऊन एखाद्या लेखिकेला असं वाटतं की याच्यावर आपण पुस्तकही लिहावं. त्या लेखिका आहेत नाशिकमधल्या प्रसिद्ध वकील, कायदेतज्ञ ॲडव्होकेट संगीता पडवळ. संगीता मॅडम, मी तुमचं या टॉक शो मध्ये मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद सर.
मला सांगा, तुम्हाला असा प्रश्न का पडला किंवा या प्रश्नावरती पुस्तक लिहावं असं तुम्हाला का वाटलं?
खूपच छान प्रश्न आहे सर. सर्वात पहिल्यांदा मी आपल्या सर्वांचे आभार मानते की आपण ही संधी मला आज दिली. जेव्हा मी फॅमिली मॅटर हँडल करत होते फॅमिली कोर्टामध्ये, तेव्हा एका मोठ्या बहिणीचं केस हँडल करत होते डिवोर्सची, आणि तिची लहान बहीण पण तेव्हा कोर्टात येत होती. आणि तेव्हा तिने मला हा प्रश्न विचारला, मॅडम माझ्या मोठ्या बहिणीचं हे चाललेलं आहे, डिवोर्सचं मॅटर चाललेलं आहे, घरी आई वडिलांची पण भांडणं चालू आहेत, आणि आता मला सर्वजण मागे लागले की तुझं लग्न करायचं, मी लग्न का करू आणि मी लग्न का करू? या एका तिच्या प्रश्नामुळं मला पण आज प्रश्न पडला की खरंच आत्ता तरुण पिढीला हा प्रश्न का पडतोय की मी लग्न का करावं, आणि ह्याचं उत्तर आपल्याला देणं गरजेचं आहे. कारण आपण संसार केलेला आहे, करत आहोत, आपला अनुभव जास्त आहे, पण आत्ताच्या तरुण पिढीला अनुभवच का घेऊशी वाटत नाही, हा प्रश्न मला सतावत राहिला आणि त्याच्यावरती आपण लिहावं असं मला वाटलं, म्हणून मी पुस्तकरूपी प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. या पुस्तकामध्ये कुठल्या कुठल्या प्रश्नांची तुम्ही उकल केली आहे? काय नेमकं या पुस्तकात?
हे बघा, आपला भारत देश, आपली भारतीय संस्कृती ही कुटुंब व्यवस्थेमुळेच ओळखली जाते. माझ्या आजीचं लग्न कसं झालं, माझ्या आईचं लग्न कसं झालं, माझं लग्न कसं झालं, हे आत्ताच्या माझ्या मुलांना प्रश्न पडतो, प्रश्न विचारत राहतात. फक्त हा प्रश्न पडतो, विचारलं जातं, पण आम्ही लग्न करणार नाही किंवा नको बाबा आम्हाला ते नकोच आहे, आम्हाला करिअर करायचं आहे. याच ह्याच्यामध्ये ही तरुण पिढी अडकलेली आहे. आणि फक्त आपलं करिअर, आपला व्यवसाय, मला पुढे जायचंय, ह्याच्यामध्ये कुठेतरी असं होतंय की मुलांचे लग्नाविषयीची मतं दूषित होत चालली आहेत, किंवा मग ते दूषित का होतात, ते तेव्हा काय काय अडचणी येतात, ते त्या अडचणीला सामोरं जाणं किंवा ते प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करावे आणि याच्यामध्ये अख्ख्या कुटुंबाची कशी साथ घेणं गरजेचं आहे, का प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचा रोल काय असणार आहे, या सर्व प्रश्नांची उकल मी या पुस्तकात मांडलेली आहे.
हं, हं, हं. अगदी बरोबर आहे, की या सगळ्या जे नव्याने जे जटिल प्रश्न निर्माण होत आहेत आणि नवीन पिढीचा जो गैरसमज तयार झालाय, की नको बाबा लग्न. त्याला कदाचित कारणं अशी असतील, की जुन्या पिढीतले किंवा सध्या वर्तमानातली जी काही अनेक दाम्पत्य आहेत, अनेक कुटुंब आहेत, ती ज्या पद्धतीने भांडतायत किंवा त्यांच्यामध्ये ज्या पद्धतीने वितुष्ट येतं, ज्या पद्धतीने मतभेद निर्माण होतात, ते पाहूनही कदाचित नवीन पिढीला असं वाटू शकतं, की लग्न करू नये आणि मग मी करावं तर का करावं? असा प्रश्न निर्माण होणं स्वाभाविक आहे. लिव्ह इन रिलेशनशिप चा पगडा जास्त वाढीस लागलाय म्हणून असं होत असावं का?
हो, आता लग्न म्हणजे खरं तर जबाबदारी, एकमेकांचा सन्मान करणं, एकमेकांच्या भावना सांभाळून घेणं. मग त्या भावना सांभाळताना, जबाबदारी सांभाळताना एकाला कधी माघार घ्यावी लागते, एकाला पुढाकार घ्यावे लागते.
हं,
पण आजच्या तरुण पिढीमध्ये कसं होत चाललंय, स्पर्धेचं युग आहे. प्रत्येकाला करिअर आहे, करिअरची स्पर्धेची धावपळ आहे.
हं,
मग अशा वेळेस आपल्याकडून ह्या जबाबदाऱ्या पेलवल्या जातील की नाही? आणि मग अशा वेळेस आपल्याला जेव्हा भावनिक गरज असते किंवा प्रेमाची गरज असते, तेव्हा या तरुण पिढीचा कल असा आहे की लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहून जर मला ते मिळतंय, तर ह्या जबाबदारी पुढे का निभावू? किंवा ह्याच्यात मी का अडकू? ह्याचा इफेक्ट माझ्या करिअरवर होऊ शकतो, इकॉनॉमिक ह्याच्यावर होऊ शकतो.
हं,
हा पण एक पायगंडा आत्ताच्या तरुण पिढीमध्ये वाढत चाललेला आहे, की जबाबदारी कोण घेणार, कशी घेणार आणि त्याचा इफेक्ट आपल्या करिअरवर किती होणार.
हं, हं, हं,
कारण आत्ताच्या पिढीला करिअर सेटल करता करता 30 वय जातंय, 35 वय गाठलं जातंय आणि मग ते होता होता पुन्हा आपण ही जबाबदारी घ्यायची, ती मला पेलवेल का?
हं.
मग अशा वेळेस एखादा जोडीदार भेटला की चला आपण त्याशी बोलू शकतो, एकमेकांसोबत टाइम स्पेंड करू शकतो, आपल्या एकमेकांशी भावना बोलू शकतो, होत असेल तर मी एवढं कशाला हे करत बसू. असा कल तरुण पिढीमध्ये वाढत चाललेला आहे. आणि त्याच्यामुळे पण असं होत आहे की लिव्ह रिलेशनशिपमध्ये की नको ना, मला कोणत्याही गोष्टीची जबाबदारी नको, की त्या माझ्या ह्या स्पेसमधनं माझ्या करिअरच्या मला तो वेळ काढायला वेळ भेटणार नाही आणि मला जो आनंद पाहिजे, जो वेळ हवाय तो एखाद्या व्यक्तीसोबत राहून मिळतो, तर मीही कशाला लावून घेऊ. असा पण तरुण पिढीचा कल वाढत चाललेला आहे. आणि त्याच्यामुळे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये खूप वाढलेला आहे तरुण पिढीचा कल.
अगदी अगदी बरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणतो, की जबाबदारी नको असा एक ट्रेंड आणि किंवा मानसिकता अशी तरुण पिढीमध्ये किंवा नवीन पिढीमध्ये रूढीस लागल्यामुळे कदाचित हा विचार आला असावा, की मग नकोच बाबा, लग्नच नको. लग्न आलं की मुलं आली, त्यांचं शिक्षण आलं, त्यांचं पालनपोषण आलं आणि असंख्य त्यांना नोकरी लागेलपर्यंत जी जबाबदारी असते, जबाबदारी टाळणारी पिढी आहे असं अत्यंत महत्त्वाचं विधान आणि कदाचित त्यातनंही हा प्रश्न निर्माण होत असावा असं वाटतं. मॅडम मला एक सांगा, की ही मनोवृत्ती वाढीस लागण्यामध्ये सध्याची कुटुंब पद्धती जबाबदार आहे का? कारण पूर्वीचं कुटुंब म्हणजे मुलं-बाळं झाली किंवा त्यांचं पालनपोषण करायला आई-वडील असायचे, आजी-आजोबा असायचे. आता दोघं किंवा तिघं असं मर्यादित कुटुंब, ही कुटुंब प्रणाली जबाबदार आहे का या मनोवृत्ती वाढीस लागायला?
बरोबर.
अगदी बरोबर सर. तेच होतंय कारण आपली पूर्वी कशी एकत्र कुटुंब पद्धती होती. काका असायचे, आत्या असायची घरात, आजी असायची. पण आता तसं नाही. आता करिअरमुळं आपल्याला एकाच ठिकाणी न थांबता आपली ठिकाणं बदलत चाललेली आहेत. आणि आता मीडियामुळं कसं होतंय, आपले नातेसंबंध, सणवार, लग्न सोहळे, फक्त आपण आता वेळ भेटला किंवा आपल्या कामाच्या शेड्यूलमध्ये तिथे एकत्र येऊ शकतो. पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी आपल्या घरातला एखादा व्यक्ती आजारी पडला तरी अख्खं कुटुंब डबा द्यायची जबाबदारी घे, त्याच्या मुलांची जबाबदारी घे, हे होत होतं. पण आता तसं होत नाही सर. आता आपल्या मीडियामुळे, मोबाईलमुळे आपला नातेवाईकांशी किंवा नातेवाईकांशी म्हणण्यापेक्षा शेजारच्यांशी पण संबंध खूप कमी होत चालले. बोलणं म्हणा, एकत्र येणं हे खूप कमी होत चाललंय. मग अशा वेळेस लग्न करा, मुलांना कोण सांभाळणार, मग माझी शिफ्ट ही आहे, मग मी कसं हँडल करणार, असे प्रश्नही निर्माण होत आहेत. आणि ह्याचा परिणाम म्हणजे की नकोच, मग लग्न झालं तरी काय काय जण आता आता तरुण पिढी अशी की मूल नको, असं पण टोकाची भूमिका घेतात की सांभाळणार कोण?
हं, हं.
आणि एकत्र कुटुंब पद्धतीने हा प्रश्नच येत नव्हता. आता एकत्र कुटुंब पद्धती नसल्यामुळे हा प्रश्न खूप वाढीस लागला.
खरंय, खरंय. एकत्र कुटुंब पद्धती नसल्यामुळे किंवा जुनी जी सगळे काका, आजी, मामा, मावशी सगळं ते खूप भरलेलं कुटुंब असायचं. कुणीही कुठलीही जबाबदारी घ्यायची. अगदी खरं सांगताय मॅडम तुम्ही.
घ्यायचं. अगदी बरोबर.
त्यामुळे कदाचित ही मनोवृत्ती वाढीस लागलेली असावी, की नको बाबा, कुठली जबाबदारीच नको, फक्त सेल्फ ओरिएंटेड होणं, सेल्फ सेंटर्ड होणं, अशी मनोवृत्ती त्यामुळे ते वाढीस लागली. मग याच्यामधली जी मुळं रुजलेली आहेत, की दाम्पत्यामध्ये सध्याच्या पिढीमध्ये होणारे वाढलेले मतभेद, सातत्यानं होणारे घटस्फोट, ही सगळी उदाहरणं प्रचंड प्रमाणात पुढे आल्यामुळेही असं होतंय का? हे मतभेद कशामुळे होत आहेत? त्याला बेसिक काय कारण आहेत? काय सांगाल?
हे बघा आता सर, फॅमिली कोर्टामध्ये म्हणजे तुम्हाला पिझ्झा हटला जेवढी गर्दी असेल त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी फॅमिली कोर्टात दिसते.
हो.
आता झालंय कसं, प्रत्येक पिढीमधले आता आत्ताचे तरुण मुलं-मुली म्हणा, काही म्हणा, मोबाईलला जास्त अटॅच. म्हणजे आपण दिवसभर काम करून आलो तर एकमेकांशी बोलण्यापेक्षा प्रत्येकाचं लक्ष आपल्या मोबाईलमध्ये. एकमेकांशी संवाद नाहीये.
हं, हं.
आपुलकी नाही राहिली, प्रेम राहिलेलं नाहीये.
हं.
संवाद नसल्यामुळे प्रेम नाही, प्रेम नसल्यामुळे आपुलकी नाही.
हं.
त्याच्यामुळे मला कोणत्या प्रॉब्लेमला फेस जावं लागतंय, घरात असू, मी बाहेर असू, हे एकमेकांशी बोलणंच होत नाही. आणि संवाद नसल्यामुळे काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे दुरावा निर्माण होत चाललेला आहे.
हं.
आणि बहुतेक वेळा असं होतंय की नातेवाईकांचा रोल आता कसा, आता प्रत्येक गोष्ट फोनवरनं आपल्या नातेवाईकांना कळली जाते. पूर्वी तसं नव्हतं. मुलगी माहेरी केव्हा यायची की सणवार आहे, पहिलं बाळंतपण आहे.
हं, हं.
आता प्रत्येक गोष्ट माहेरी कळवली जाते किंवा आता मुलांचं पण टेंडन्सी तशी आहे, तो कुठे असला तरी प्रत्येक गोष्ट त्याच्या घरी कळवत असतो. म्हणजे त्यांच्यामध्ये प्रायव्हसी राहत नाही आणि संवाद त्यांच्या दोघांपेक्षा त्यांच्या नातेवाईकांशी त्यांचा जास्त राहतो.
हं, हं.
त्याच्यामुळे काय होतं की एकाचा नातेवाईक एक सांगणार, एकाचा नातेवाईक एक सांगणार आणि ह्याच्यामुळे ह्या दोघांमध्ये मतभेद होऊन तिथे कुठेतरी टोकाची भूमिका घेतली जाते.
हं, हं.
म्हणजे दोघांचा संवाद न होता इतरांना मध्यस्थी घेऊन जो संवाद वाढतोय त्याच्यामुळे कलह पण जास्त होतो आणि एकमेकांना वेळ न देणं, एकमेकांशी संवाद न करणं.
हं, हं. हं, हं, हं. अगदी फार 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 महत्वाचं विधान करतात मॅडम तुम्ही, की संवादाचा अभाव असल्यामुळे ही सगळी नाती अशी खूप अस्वस्थ झालेली आहेत आणि त्याच्यातनं मग टोकाचं पाऊल उचललं जातं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या दोघांमध्ये संवाद व्हायला पाहिजे त्या दोघांमध्ये संवाद नसतो. भलत्यांचा संवाद त्या दोघांमध्ये वाढीस लागल्यामुळं हे प्रमाण वाढलंय आणि त्यामुळे नवीन पिढीला असं वाटतंय की लग्न का करावं.
नसतोच.
मॅडम मला एक सांगा, की या सगळे जे मतभेद वाढीस लागले याला घटस्फोट हेच अंतिम उत्तर आहे का?
अगदी बरोबर. नाही सर, खरं घटस्फोट हे अंतिम उत्तर नाही.
का वाढले ते घटस्फोटाचे प्रमाण?
ते आता कसं झालेलं आहे खरं तर, पूर्वीच्या बायका कशा होत्या, स्वावलंबी नव्हत्या खरं.
हं.
आता त्या स्वावलंबी झालेल्या आहेत. त्या काही ना काही करिअरचा विचार करतात. ही योग्यच गोष्ट आहे, ही महत्वाचीच आहे. पण आपल्या कुटुंब व्यवस्थेने कसं झालेलं आहे, आता पण प्रत्येक गोष्ट बाईनीच करायची. म्हणजे तिने ऑफिसही सांभाळायचं, तिने मुलंही सांभाळायची, तिने मिस्टरांचंही करिअर सांभाळायचं, तिने सासू-सासऱ्यांनाही सांभाळायचं.
हं.
मुळात म्हणजे आपली पुरुषप्रधान संस्कृती आहे, पण त्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये घरातल्या प्रत्येक स्त्रीचं कर्तव्य आहे की तिने तिच्या मुलाला ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे की घरात किती कामं असतात, तू पण ती वाटून घेतली पाहिजे. हां, हे तुझंही काम आहे.
हं, हं.
आपल्या समाजात अजूनही एखाद्या मुलाने स्वयंपाक केला, भांडी घासली किंवा आईला मदत केली, तर त्याला बाईला हा शब्द चिडवला जातो. आणि त्याच्यामुळे होतंय कसं आहे, बाईनी सगळ्याच गोष्टी पाहायच्या आणि तिला घरी आर्थिक मदतीपेक्षा तिला कामाच्या बाबतीत, कोणत्या बाबतीत कुणीच मदतीला नसतं. ती कामवाल्या बाईवर डिपेंड राहते, पण त्या कामवाल्या बाईच्या टायमिंगवर तिला टाइम ॲडजस्ट करावा लागतो.
हं, हं.
इथे पुरुष कधी टाइम ॲडजस्ट करत नाही आणि ह्याच्यामुळे काय होतं, वादविवाद प्रचंड वाढतात. कारण आता तुम्हाला बाहेर पडावंच लागतं दोघांनाही आणि त्याच्यात मुलांची जबाबदारी, सासू-सासऱ्यांची सगळ्यांची जबाबदारी असते. पण ती एकटी जबाबदारी त्या बाईवरच खूप पडते आणि मग तिला वाटतं की पूर्वीच्या बायकांना जो त्रास होता, तो अजूनही मला सासुरात आहेच की.
हं.
आणि ह्याच्यामुळे तुमचे मतभेद आणखीन वाढीस लागतात.
हं, हं, हं.
आणि जबाबदाऱ्या कुटुंबाची दोघांनीही वाटून घेतली पाहिजे. ती वाटून घेतली जात नाही आपल्याकडे.
हं, हं.
अजूनही आपल्याकडे तीच टेंडन्सी.
हं.
आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर बाई गरोदर असली तर तिला 3 महिन्याची रजा मिळते. पण पुरुष त्यावेळेस कधी थांबू शकत नाही.
हं.
तर ती ती जबाबदारी घेऊ शकत नाही की चला मी बाकीचं पाहतो.
हं.
अजूनही आपल्या इथे ती रजा पुरुषांना दिली जात नाही. पण तसं बाहेर देशात नाही. बाहेर देशामध्ये त्यांना कुटुंब वाढवायचंय. त्यांना त्यांच्या देशाची म्हणजे जनसंख्या वाढवायची म्हणून तिथे पुरुषांना पण सुट्टी दिली जाते की तुम्ही तुमच्या बायकोची, बाळाची पण काळजी घेणं हे तुमचंही कर्तव्य आहे.
हं.
तसं अजून आपल्या देशात ही रुजलेलंच नाही. आपल्या देशामध्ये हेच रुजलं जाते की प्रत्येक जबाबदारी ही स्त्रीची आहे, ती बाहेर जाते योग्यच आहे, पण घरचं तिनेच केलं पाहिजे. आणि ह्याच्यामुळे घटस्फोटाचं प्रमाण वाढतं. मतभेद होतात की मी सगळं कसं पाहू?
बरोबर आहे. त्याच्यामुळे जबाबदारी घेतली जात नाही समसमान आणि त्यामुळेही घटस्फोटाचं प्रमाण वाढीस लागलं असं मॅडमचं म्हणणं.
हां, मूळ मुद्दा जबाबदारी, संवाद. हं.
तुम्ही फॅमिली कोर्टामध्ये अनेक काही वर्ष सर्व्हिस करता आहात. तुम्ही खूप प्रकरणं जोडून अभ्यासलेली आहेत, पाहिलेली आहेत. कुठल्या प्रकारच्या मतभेदामुळे अधिक घटस्फोट होतात?
सर, मतभेद म्हणजे सगळ्यात जास्त मोबाईलचा वापर हा खूप दिसतो.
हां, हां.
मोबाईल आणि कसं झालंय की मला माझ्या घरातनं प्रेम भेटत नाही, संवाद भेटत नाही, मग ती मी दुसरी व्यक्ती शोधते, मग त्याच्याशी जास्त संवाद, हे दोन खरं कारणीभूत आहे. मग तो पुरुष असो स्त्री असो, दोघांच्या बाबतीत हीच कारणं दिसतात की तुमच्यामध्ये संवाद नाही, तुम्ही इतरांशी संवाद साधून आपल्या गोष्टी बोलता आहात आणि तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये किंवा मीडिया म्हणण्यापेक्षा मोबाईलला जास्त वेळ देताय, हे मेन कारण आहे घटस्फोटाचे आणि ह्याच्यामुळेच वाद आहे.
हं, हं, हं. हं.
म्हणजे आम्ही आता कित्येकदा पाहतो. आणि हा सगळ्यात महत्वाचं, आत्ता जे टीव्ही सिरियल दाखवली जातात त्याच्यामध्ये जी कुटुंब व्यवस्था दाखवली जाते ही पण मुळात कारणीभूत आहे. कारण मला एक अनुभव आला आणि तुम्हाला शेअर करू इच्छिते. माझ्या एका फॅमिली मॅटरमध्ये असंच झालेलं आहे. सामान्य कुटुंबातले दोघं ते, कोरोना काळात लग्न झालं आणि ती मुलगी सतत नागिन सीरियल म्हणजे सीरियल टिपिकल एक सीरियल पाहत राहायची आणि तसंच तिचं वातावरण घरातलं आणि आज त्यांचं म्हणजे घटस्फोट झालाच आहे.
हं, हं.
की मतभेद प्रचंड, तेच वागणूक, तेच राहणीमान, तसाच मेकअप करणं आणि तसेच विचार. हे खरं आपल्याला हसण्यास्पद वाटतं, पण जेव्हा आम्ही स्वतः हँडल करतो तेव्हा आम्हाला जाणवतो की नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, मीच का करू? हा प्रत्येक वेळेस स्त्रीचा आता स्वातंत्र्य म्हणजे ती स्वतःच्या पायावर उभी आहे सगळ्या गोष्टी, मग मीच सगळ्या जबाबदाऱ्या का घेऊ? त्याच्यामुळे ह्या तीन गोष्टी आहेत.
हं, हं, हं.
एक तर मोबाईल आणि आपल्या माणसापेक्षा आपण दुसऱ्याशी संवाद साधणं, आणि तिसरं म्हणजे मी संवाद आणि जबाबदाऱ्या मीच का घेऊ? ह्या तीन गोष्टींमुळेच घटस्फोटाचं प्रमाण प्रचंड वाढलं.
हं. हं, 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 हं. फार महत्वाचं सांगितलं तुम्ही, की मोबाईलमुळं मॅक्सिमम घटस्फोटाचं प्रमाण वाढलेलं आहे. खरंच आहे, प्रत्येकजण आपल्या मोबाईलमध्ये अडकलेला आहे.
हो.
आणि दुसरं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण तुम्ही सांगितलं, की या मालिका ज्या आहेत रोजच्या सीरियलमधनं जे राजकारण दाखवलं जातं, एकमेकाचे पाय ओढण्याचं किंवा नकारात्मक कौटुंबिक वातावरण दाखवलं जातं, ते सर्वाधिक घातक आहे.
हो.
त्यावरती खऱ्या अर्थानं बंधनं यायला पाहिजेत, निर्बंध यायला पाहिजेत. आणि हीच सगळ्यात मुळात दोघांमध्ये वितुष्ट विसंवाद निर्माण होण्याची कारण आहेत. आणि त्यामुळे घटस्फोट होतात. आणि स्वाभाविकच आहे की असं वाटलं की मग नवीन पिढीला वाटणारच लग्न का करावं म्हणून. मला मॅडम तुम्हाला यापुढे एक विचारावं वाटेल की घटस्फोट बऱ्याचदा काय होतं की वकीलकडे केस गेली घटस्फोटासाठी की वकील घटस्फोट मिळवूनच देतात, असा एक गैरसमज आहे वकिलांविषयी. तर अनेक वकील घटस्फोट होण्यापासून वाचवतात देखील. तुमचा काय अनुभव आहे?
नाही सर, कुटुंब हे खरं टिकूनच राहायला पाहिजे आणि आपला कायदा आपल्याला असं सांगतोय, लगेच घटस्फोट कायदा कधीच देत नाही. आपली कायद्याची प्रोव्हिजनच सांगते की तिथे काउन्सिलिंग करणं, म्हणजे त्यांचे काय मतभेद आहेत, तसं कौटुंबिक न्यायालयामध्ये एक काउन्सिलर असतो आणि ते काउन्सिलिंग 3-4 वेळा घेतलं जातं की काय दोघांचे प्रॉब्लेम आहेत, कशावरनं मतभेद होतात आहे. लगेच घटस्फोट मिळतच नाही. मग एवढं काउन्सिलिंग करून कित्येकदा असं झालेलं आहे की आपली मुलं आहेत, मुलांचं भवितव्य आहे, आपलं एकमेकांवर प्रेम आहे, आपलंही कुठं चुकतं, ही जाणीव होती, ही जाणीव होती. मुळात मुद्दा मी तुम्हाला तेच सांगते, मुळात मुद्दा असा होतो की दोघांपेक्षा जेव्हा तिसरी व्यक्ती तिथे येते ना, तेव्हाच ते प्रकरण वाढत जातं.
आणि मग कुठेतरी आता काउन्सिलिंग झाले, 3दा काउन्सिलिंग होतं, 4दा काउन्सिलिंग होतं.
हं,
कधी-कधी मुलगा म्हणा, मुलगी म्हणा, दोघंही तयार होतात, नाही आपलंही चुकतंय, ते मान्य करतात, त्यातनं आम्ही सुधारणा करू आणि संसारालाही लागतात. पण समजा मुलीच्या घरच्यांनी परत सांगितलं नाही आपल्याला काही गरजच नाही, किंवा मुलाच्याही म्हणू शकतात नाही आपल्याला तिला घरातच आणायचे, तर अशामुळे तो वाद विकोपाला आणखीन वाढत जातो.
हं,
खरं पाहायला गेलं. कधी-कधी तर जज पण काउन्सिलिंग करतात.
हं, हं,
ही प्रोव्हिजन पण आपल्या जेव्हा डोमेस्टिक केस दाखल करतात, तेव्हा दुसऱ्या कोर्टामध्ये दुसरे साहेब त्यांचं काउन्सिलिंग करतात, की नाही मुलं आहेत तुम्हाला. आता आमच्या माझ्यामध्ये आता आणखीन एक उदाहरण देऊ इच्छिते. एक शेतकरी कुटुंबातली स्त्री होती आणि तो पण शेतकरी.
हं, हं.
त्या दोघांमध्ये वाद मोबाईलमुळे होता. बरं, दोघांना 2 मुली, एक मुलगी हिच्याकडे, एक मुलगी तिच्याकडे.
बरं.
आम्ही खूप काउन्सिलिंग केलं. मग दुसऱ्या कोर्टात तिथं काउन्सिलिंग जज साहेबांनी सांगितलं. तिचं म्हणणं होतं की मला मोबाईल हवाय, मला पण शिकायचंय. मग आम्ही तिला मान्य आहे, बरोबर आहे, शेतकरी म्हणून तिला शिकायचं नाही हे कुठेच नाही येते. मग असं त्यांचं काउन्सिलिंग करून दोघांमध्ये मध्य साधून ते पुन्हा संसाराला लागले.
हं, हं.
कारण एक मुलगी हिच्याकडे, एक मुलगी त्याच्याकडे. अशिक्षित असून हा अट्टहास होता मोबाईलसाठी. मोबाईलसाठी घटस्फोटासाठी त्यांनी केस दाखल केली. पण तीनदा त्यांचं काउन्सिलिंग झालं, त्यांच्या मुलींना पण तिथे बोलवलं.
हं, हं.
मग त्यांना आपल्या दोघांनी आपापल्या चुका कळाल्या. मी तेच तर म्हणते, नेहमी संवाद होणं गरजेचं असतं. प्रत्येक प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे.
हं, हं, हं.
ते आपल्या आजूबाजूलाच असतं, आपल्याच कृतीतून भेटत असतं. पण आपल्याला ते उमगत नाही. का उमगत नाही?
हं,
आपण मोबाईलमध्ये असतो. आपण नकारात्मक सीरियल पाहून आपल्याला ते समाजात आजूबाजूला तसं दिसतं. म्हणजे आपल्याला आता जेव्हा लहानपणी आपण सीरियल पाहत होतो, आपलं कोणतं होतं? वागळे की दुनिया. आपण ही सीरियल पाहत होतो.
हं,
तेव्हाचं उदाहरण बघा, ते दोघंही नवरा-बायको सामान्य कुटुंबातले कसे संसार करत होते. तुम्ही मी ती सीरियल पाहिलेली आणि त्याच्यातनं आपल्याला अजून पण वागळे की दुनिया म्हणलं आठवतं, की एक कुकर घ्यायचा म्हणलं तर सामान्य कुटुंबातले दोघं नवरा-बायको कसे ॲडजस्ट करत होते.
हं, हं.
आताचा इश्यू कसा आहे, मला मोबाईल हवाय, ह्याच्या घरी एसी आहे किंवा ह्यानी फोर व्हीलर घेतली, मग आपल्याकडे पण हवंय. आपण फक्त प्रेझेंट करायला बघतो दुसऱ्यांकडे पाहून आणि मग आपली घडी विस्कटते.
हो.
हे पण होत असतं.
हं, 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 हं. दुसऱ्याशी तुलना केल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी अडचणीच्या होतात आणि त्यामुळेही
आणि त्याच्यामुळे पण होतं. हां, तुलनाही होती आपल्याकडं.
विसंवाद वाढीस लागतो आणि त्यामुळेही मतभेद.
त्याच्यामुळं कसं होतं, की हो, संवाद.
बोला, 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 बोला. हां.
घेऊन. हां, त्याच्यामुळे हेच होतं, की आता म्हणजे कसं असतं हां, माझ्या दीरांकडे हे आहे, मग आपल्याकडे नाही. मग आपल्या मुलांना हे नाही किंवा बाबा माझ्या भावाकडे ते, माझ्या बहिणीकडे ते, मग माझ्याकडे नाहीये. हे आपण स्पर्धा आपल्या आपल्यातच वाढवतो. मग त्याचा इफेक्ट तो मुलांवरही होतो आणि हा इफेक्ट सगळा आपल्या कुटुंबावर होत राहतो.
हं,
आणि त्याच्यामुळे आपण काउन्सिलिंग केल्यामुळे आपलं कुठे चुकतंय हे दोघांनी समजून घेतल्यावर आणि आपल्यात ती सुधारणा कशी करायची, तर घटस्फोटाचं प्रमाण निश्चित कमी होईल.
हं,
पण मी मगाशी म्हणल्याप्रमाणे जर तिसऱ्या व्यक्तीने त्याच्यामध्ये खोडा घातला, तर पुन्हा माणसाची टेंडन्सी बदलते. मग तो एक पाऊल परत मागे व्हायला बघतो.
हं.
आणि घटस्फोटाचं प्रमाण खरं त्याच्यामुळे पण वाढतं.
त्यामुळे नवरा बायकोंचा संवाद हवा.
बरोबर, बरोबर. गेल्या काही दिवसामध्ये आपण अशा बातम्या ऐकल्या, वाचल्या, की 8 दिवसात घटस्फोट मिळाला, मग काय महिन्यात मिळाला, 2 महिन्यात मिळाला.
हं.
या बातम्या अशा पद्धतीच्या बातम्यांमुळे नकारात्मकता पसरतीये का? प्रोत्साहन मिळतंय का?
हो सर, अगदी बरोबर प्रश्न आहे. एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. आता प्रत्येकाला वाटतं मी इन्स्टंट प्रत्येक गोष्ट होऊ शकते. पण खरं पाहायला गेलं तर कायद्यात तशी प्रोव्हिजन नाहीये.
हं, हं.
ती प्रोव्हिजन एका विशिष्ट ठराविक परिस्थितीत आहे. म्हणजे समजा की तो मुलगा किंवा ती मुलगी बाहेर देशात आहे.
हं.
हं. आणि त्यांचं आधी पण काउन्सेलिंग झालेलं आहे, सगळ्या कुटुंबाने समजून सांगितलंय. आणि मग तेव्हा त्यांना जो अधिकार आहे किंवा त्यांचा जगण्याचा अधिकार आहे तो कुठेतरी दुरावला जातोय की ह्या प्रोसेसमुळे.
हं. हं.
मग तेव्हा कुठे त्यांना डिव्होर्स मिळतोय.
हं.
हं. तेव्हा त्यांना डिव्होर्स मिळतोय. पण हे सगळ्याच केस बाबतीत नाही. रेअर ऑफ रेअर केसमध्ये ही घटना घडते सर. त्याला तसे म्हणजे सर्कमस्टन्सेस हवे.
हं.
ते पाहूनच कोर्ट ते ग्रँट करतं. किंवा आता एखाद्याला असं आहे की त्याला परदेशाची संधी भेटली आणि हे दोघं वेगळेच राहत आहेत. 1 वर्ष झाले, 2 वर्ष झालेले.
हं.
यांचं म्हणजे काउन्सिलिंग झालंय, कुटुंबाने समजून सांगितलं तरी हे एकत्र येऊ शकत नाही.
हं.
मग त्यांना ह्या बंधनात अडकून ठेवून त्यांच्या करिअरवर इफेक्ट कशाला? त्यांच्या करिअरच्या संधी कुठे थांबवल्या जात नाही का त्यांच्या जगण्याच्या संध्या जाऊ कुठेतरी त्याच्या हे होऊ शकतं.
हं.
मग तेव्हा वेळेस असं होतं. पण आपल्या कायद्यामध्ये 6 महिन्याचा पिरियड हा जाऊन द्यावा लागतोच. घटस्फोट लगेच मिळत नाही. काउन्सिलिंग हे 2दा 3दा केलंच जातं. आणि त्याचा इफेक्ट काउन्सिलिंग करण्याचा उद्देश हाच असतो की काय काय असतं, खूप छोटे छोटे इश्यू असतात, खूपच छोटे असतात, पण त्याच्यामुळे घटस्फोट घेणं हा म्हणजे पर्याय नाही. माणूस हा कधीच परिपूर्ण नाही.
हं, हं, हं.
प्रत्येकात काही ना काही अवगुण असतात, गुण असतात. आणि प्रत्येकाने आपले अवगुण गुण स्वीकारून आपल्या पुढे आयुष्य चालूच ठेवायचं असतं. म्हणून काउन्सिलिंग खरं तर खूप बेस्ट असतं. काउन्सिलिंग खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला मगाशीच म्हणलं होतं, शेतकरी कुटुंबातली बाई मोबाईल नाही म्हणून त्यांचं इथपर्यंत भांडण होत होतं. मग हे का होतंय?
हं.
पण छोट्या गोष्टी आहेत. पण तिला समजून सांगणार किंवा त्याला समजून सांगणार. तिचं म्हणणं होतं की माझ्या घरच्यांशी माझं बोलणं होत नाही, त्याचं म्हणणं होतं हिने घरच्यांशी बोलणं. मग तेव्हा काउन्सिलिंग सांगितलं, जसे तुला तुझे आई वडील आहेत, बहीण आहे, तसे तिला पण आहे. आणि ह्याच्यामध्ये तुमच्या मुलांचा मध्य तुम्ही साधा. म्हणून घटस्फोट हा लवकर होत नाही. काउन्सिलिंग हे केलंच जातं 2दा 3दा. आणि त्याचा इफेक्ट असा असतो की घटस्फोट थांबतो पण काही वेळेस. दोघंही आपल्यातला संवाद वाढून पुन्हा संसाराला लागतात.
हं, हं. बरोबर आहे. की काही कालावधी दिल्यामुळे काउन्सिलिंगमुळे होणारे घटस्फोट टाळूही शकतात म्हणून कायद्यामध्ये तशी प्रोव्हिजन केली गेलेली आहे, की 6 महिने किमान हे झालं, की 6 महिन्यानंतर त्यांना वाटू शकतं, की नाही आपण पुन्हा एकत्र राहायला पाहिजे किंवा वर्षभराचा कालावधी लोटल्यानंतर.
प्रोव्हिजन आहे. हो, अगदी वर्षभरात.
त्यामुळे तशी तरतूद केलेली आणि जे झटपट जे मिळतायत, ते झटपट मिळण्यामागे काही अपवादात्मक स्थिती असते, वेगळी कारणं असतात. म्हणून ते झटपट दिलं जातं.
मॅडम, आपण आता कारणं पाहिली की असं नवीन पिढीला का वाटतं किंवा का निर्माण झाली ती कारणं की लग्न का करावं असा त्यांना प्रश्न जो पडलाय, तोही कदाचित लिव्ह इन रिलेशनशिपचा पगडा असेल म्हणून, कौटुंबिक स्थिती तशी राहिलेली नसेल म्हणून, घटस्फोटांचं प्रमाण वाढतंय असे असेल म्हणून, प्रचंड मतभेद वाढतायत, प्रचंड मोबाईल आणि एकूण गैरसमज, विसंवादी वातावरण आहे म्हणूनही ही सगळी कारणं झाली. आता आपण त्यांच्या पुढे आपल्या प्रश्नाचं उत्तर ठेवूया की लग्न का करावं? अशा कुठल्या ॲडव्हान्टेजेस, फायदेशीर अशा कुठल्या गोष्टी आहेत एकूणच सगळ्या, त्याबद्दल काय सांगाल?
अगदी छान प्रश्न आहे सर. खरं तर लग्न का करावं हा प्रश्न विचारलाच जातो. मग लग्न का करावं? तर एकमेकांमध्ये प्रेम निर्माण होतं. संवाद वाढल्यामुळे आपल्या आयुष्यात काय प्रॉब्लेम येत असतात ते आपण हक्काच्या माणसाला सांगू शकतो. आणि कुठेतरी एक आपल्याला उद्देश राहतो की मी ह्या माणसासाठी मी जगते किंवा माझ्यासाठी हा जगतो.
खरंय.
प्रेम निर्माण होतं, जिव्हाळा निर्माण होतं, जबाबदारीची जाणीव होते. मूल असू नसू पण नवरा बायकोची पण एकमेकांची जबाबदारी असतेच ना, ती जबाबदारी आपण निभावतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे समाजात वावरताना आपल्या एका लिव्ह इन रिलेशनशिप आणि लग्न केलेलं ह्याच्यात फरक हाच असतो. लिव्ह इन रिलेशनशिपला कुठेही एक स्थान नाहीये समाजामध्ये, किंवा असंही म्हणू शकतो की ते तात्पुरतं आहे, तिथे जबाबदारी नाही, जिव्हाळा नाही, प्रेम नाही. पण लग्न हे आपल्या भारतीय संस्कृती म्हणजे की साता जन्माची गाठ बांधलेली असते. साता जन्माची गाठ बांधली आहे नाही आपण हे पाहत नाही, पण एका जन्माची गाठ असते तीच आपण शेवटपर्यंत निभावतो.
हं.
किती वाद असो काही असो, पण म्हातारपणी जेव्हा आपलं कुठे तेव्हा आपल्याला एकमेकांची खूप गरज असते आणि तेव्हा माणसं खूप वेळ देतात. आता सगळ्यात जास्त खरं पाहायला गेलं तर वयोवृद्ध लोकांमध्ये लिव्ह रिलेशनशिप वाढलेले का? कारण कुठेतरी त्यांना आता वाटायला लागले की बाबा एकटं पण कसं घालवायचं म्हातारपणी. आणि ही खरं खूप चांगली कल्पना आहे, कारण त्यांची मुलं परदेशात असतात किंवा कुणाकुणाची मुलं म्हणजे कुणाला मुलबाळच नसतं.
हं, हं.
मग अशा वेळेस त्यांनी एकटं कसं राहायचं, सोबत ही हवीच ना.
हं.
आपले एकमेकांशी सुख-दुःख शेअर करणं, एकमेकांसोबत वेळ स्पेंड करणं. तर वयोवृद्ध लोकांमध्ये पण लिव्ह रिलेशनशिप वाढले का? तर एकमेकांची मला साथ हवी. माझं उतार वय किंवा माझी संध्याकाळ ही माझ्या सोबतीसोबत चहा पिण्यात गेली तरी त्याच्यासारखा आनंद काय? म्हणून लग्न करा, कारण त्यात प्रेम येतं, जिव्हाळा येतो, जबाबदारी येते.
हं, हं.
आणि जेव्हा आयुष्याची संध्याकाळ असते तेव्हा आपण कुणाच्या तरी हातात हात पकडून आपला श्वास मोकळा करू शकतो किंवा डोळे मिटू शकतो. नाही तर आपण किती ऍक्ट्रेस यांचं वाचलेलं की 3-3 दिवस झाले ते मृतावस्थेत आहे, तरी आपल्याला कळत नाही की ते मृतावस्थेत होते.
हं, हं.
मग हे असं का? म्हणून एकमेकांची साथ ही गरजेची आहे.
फार
कारण माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे आणि त्यामुळे तो समाजाशिवाय माणसाशिवाय नाही राहू शकत. तो एक वर्ष एकटा राहू शकतो, 2 वर्ष एकटा राहू शकतो, तिसऱ्या वर्षी त्याला कुठेतरी आहे ना, मित्राच्या बर्थडेला जा, त्याच्या मुलाच्या लग्नाला जा किंवा त्याच्या मुलीच्या बर्थडेला जा.
हं.
म्हणून आपण कुटुंब व्यवस्थित राहिलेले आहोत, आपण एकटं नाहीच राहू शकत.
हं.
म्हणून लग्न करा.
खूप महत्वाची वाक्य वापरली तुम्ही, फार आवडणारी वाक्य वापरली की आयुष्याच्या संध्याकाळी आपल्याला जोडीदार हवा असतो. आणि केवळ आयुष्याच्या संध्याकाळीच असं नाही, तर ज्यावेळेला आपल्याला तारुण्य असतं त्यावेळेला तर आपण समजा एकटे राहू शकतो इतरांच्या मदतीनं.
हो. बरोबर.
आणि ज्यावेळेला आपण आजारी पडतो, आपला आपला राग व्यक्त करण्यासाठी, आपला प्रेम व्यक्त करण्यासाठी आपल्याला काही शेअर करायचं असतं, त्यावेळेला एक सच्चा साथीदार असणं आवश्यक आहे, सच्चा जोडीदार असणं आवश्यक आहे. आणि आयुष्याच्या संध्याकाळी तर एकमेकांना सावरण्यासाठी जोडीदाराची किंवा साथीदाराची नितांत गरजच आहे. खूप महत्वाचं वाक्य आणि खूप महत्वाचं विश्लेषण मॅडम तुम्ही केलं. आणि एकूणच नवीन जनरेशन जिला असं वाटतंय आता की लग्न का करावं, लग्न करू नये, लग्न का करावं या प्रश्नातच लग्न करू नये असा एक विरोधाभासी उत्तर नवीन जनरेशनने ठरवून घेतलेलं आहे. त्यामुळे तो प्रश्न विचारला जातो. पण त्याला अत्यंत सकारात्मक असं उत्तर तुम्ही या मुलाखतीतूनही दिलं आणि तुमच्या पुस्तकातूनही दिलेलं आहे. निश्चितच नवीन पिढीनं वाचावं, प्रेरणादायी असं हे पुस्तक आहे, लग्न का करावं. हा जरी वरती शीर्षक म्हणून प्रश्न असला तरी अत्यंत सकारात्मक उत्तर त्या पुस्तकामध्ये आहे. त्यामुळे नवीन पिढीनं जे लग्नाळू आहेत किंवा लग्नेच्छुक आहेत त्यांनी आवर्जून घेऊन हे पुस्तक वाचावं असं मी त्यांना आवाहन करेल.
बरोबर.
मॅडम, आपण अत्यंत व्यग्र दिनक्रमातून वेळ काढून ABC news मराठीशी संवाद साधला. दर्शकांना लग्न, त्यातली गुंतागुंत, त्यातले बारकावे, घटस्फोट का होऊ नयेत, होतात ते कशामुळे, ही एकूणच सगळी गुंतागुंत अतिशय सोप्या भाषेत उलगडून दाखवली. त्याबद्दल ABC news मराठीतर्फे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
धन्यवाद सर. मी पण आपले मनापासून आभार मानते. आपण मला ही संधी दिली. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.